हे बघ, असं करून दिलं हे. हो, काय म्हणताय सर?
कितपत तयारी कधी करणार?
आमच्या ऑफिसमध्ये आलात, तुमचं लाईट दिली जरा, अभिनंदन. आलात आमच्या ऑफिसमध्ये, खूप दिवसांनी आलात.
हां.
तुम्ही आले की आम्हाला जरा बरं वाटतं, मोटिवेशन मिळते जरा. डाएट वगैरे आज करणार नव्हतो डाएट, जरा चीट डाएट होता.
हम्म.
आज तुम्हाला बघितले तर मी आज डाएट करतो चांगलं. जाऊया आपण 5 मिनिटात.
नवरदेव कुठे आहे?
एक नंबर. आता पाणी होईल इथे सगळं.
वरून वरून दाखवता एकदम हॅप्पी हॅप्पी, पण आत
हॅपी नाही, पोट बघ, पोट एकदम आत घेतलेला.
नाही, सॉरी, नवरा कम कामगार जादा वाटतोय मी.
थांबा.
उद्या हळद आहे तुझी.
होय, काय नियोजन झालं का? काय काय नाही,
नाही.
नाही गेलं मी.
मग असं
काय आता असंच आता गेलो
हा
मुलीची हळद आहे, तुला काय सांगायचं
नाही.
हळद सुकी करायची.
आहे व्ह्युअर्स अमितच्या?
हा,
नाही काय सांगू
आलात ना तुम्ही जाऊन, मला समजलं तुम्ही जाऊन आलात. तुम्ही अजून राहिला, थांबलाच नाही. स्टॉक
सांगितलं ना.
येणार ना सकाळी, उद्या संडे सकाळी येतो ना सकाळी.
कोणाची आई काय म्हणते ती बघा, तिचं सजेशन आहे का?
परत बोल, काय बोलतोय?
सराव कर म्हणून. अरे असंच कुठे युट्यूबला.
तुका सांगतोय पोटॅटो खया.
हा,
हा हो, मी का ता सांगताय की तू एक फिर लाव होई, बाकी काय
अरे अभि, मी काय म्हणतोय,
वर्कआउट राहील नाही आपला, बॉडी पंप झाली पाहिजे.
उद्या उद्या उद्या
सपराट वर्कआउट करूया.
ऐक, मी काय म्हणतोय,
उद्या हळद आहे तुझी आणि परवा लग्न.
उद्या हळदीला सगळ्यांनी या, व्यवस्थित जेवण बिवण करून जावा.
आणि
परत दुसऱ्या दिवशी लग्नाला या. 12:30चा मुहूर्त आहे, सगळ्यांनी उपस्थित राहावा.
अयराची काय नाही अपेक्षा नाही आहे, सांग अयराचं पण.
आणि
अयर नको तुमचे आशीर्वाद फक्त.
असं काय नाही, आपल्या स्वखुशीने.
तसं नाही आहेर ना, मंडपाच्या डाव्या बाजूला आहे लाल कलरचा कुर्ता घालून माणूस बसेल, त्याच्याकडे आहे द्या.
होय होय, लाल आणि भगवा अतुल खोत आणि राज चव्हाण नावाचे असणार, त्यांच्याकडे अयर द्या.
त्यांच्याकडे मुळीच देऊ नका. ते तिथे कुठे भेटले त्यांना लांब करा डायरेक्ट.
पण अजूनपर्यंत काय सांगितलं नाही काय पाहिजे म्हणून.
काय आता देणारच नाही,
मागता ना.
आता मागतो नाही.
आता आम्ही पण
आता देणार नाही. अरे किती वेळ विचारलं,
होय होय,
मी सांगतो, अमित कदम त्याच्याकडनं पुरा 3 महिन्याचा बंडल स्टॉक पूर्ण,
AC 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 म्हटलं. आता रूम मध्ये बसवायला जागा नाही.
कसला?
सप्लिमेंट स्टॉक स्टॅक पूर्ण.
हा, असं सांग.
हा, आणि राज चव्हाण यांच्याकडनं पॅकेज पाहिजे एक मला,
कुठचा? ओके.
फिरायचा पॅकेज. आणि अतुल बोरे आपल्याला AC provide करणार आहेत. AC 1.5 टनचा AC provide करणार आहेत ते.
3 टन मध्ये तुझं इथं की हावळा होईल.
नमस्कार मित्रांनो, मी अमित कदम, Kokani Bodybuilder या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत करतो. भरपूर दिवसांनी तुमच्यासमोर येतोय, कारणही तसंच आहे, कारण 30 तारीखला आहे माणगाव श्री आणि आपल्या जिममधून खूप सारे स्पर्धक उतरणार आहेत, त्यामुळे त्यांची तयारी करून घेतोय, त्यामुळे थोडा वेळ भेटत नाही व्हिडिओ करायला. आणि आज आहे अभिची हळद, तयारी तर कंप्लीट झालेली आहे आणि आता आम्ही कणकवलीला जातोय, कारण फुलं आणायची आहेत, हार आणायचे आहेत आणि फटाके पण घ्यायचे आहेत. सो आता आम्ही चाललोय कणकवलीला. माझ्यासोबत आहे राज.
मी काय म्हणतो, तुका माळा किती हव्या? हा चला ठीक आहे, चल काय नाही. ओके ठीक आहे चल.
तर असं संध्याकाळी येऊन आम्ही कार्यात सहभागी आहे ना, आम्ही करतोय असलं चालत नाही.
मग घबरा, आजचा दिवस असणार.
त्याला दिवसभर सकाळपासून यावं लागतंय. आम्ही सकाळी ए बाबा सकाळी गेले, हा आंब्याची तोंड, हा आंब्याची तोंड.
नाही अरे सकाळी मी सगळं ह्या केलेलं आहे, फेशियल विशियल सगळं. आता चेहरो बघा झाला एकदम काळा काळा.
आणि हे रात्री फेशियल बिशियल करायला लागले म्हणून माझा 11 वाजता नंबर आला, मला जेवायला 11:30 वाजले.
मग किती 2 वाजता जेवला? 2-2.5 वाजता.
हो दुपारी 2-2:30 वाजता जेवलो. असं त्याला काय अडचण नाही, आला त्याला त्याबद्दल धन्यवाद.
सर येत आहे ना हळदीला?
प्रत्येक वेळी ब्लॉगर चालूच असते वरती तुम्ही.
चालो, प्रत्येक मुवमेंट कॅच करायचे असते.
ते हे लावा की
काय
GoPro camera, GoPro camera ते लावला पाहिजे.
GoPro.
बघूया आता, सर बर्थडे गिफ्टला देतील मला. आता आम्ही फटाके घ्यायला आलोय आणि
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. माळ हवी होती दोन. कशी आहे ते? ही 1000ची आहे काय? हे कशी आहे? खरं भेटू ना आपण विचारलं. हे किती बोलला? आणि हे म्हणजे आपला आवाज. हा मग एक द्या. हा ना, हे एक द्या आणि हे एक द्या. हे कितीला बोलला? 2 आणि हे 300. मग 300 वालेच द्या, दोन द्या. आणि भावाच्या हळदीला अजून काय काय हो?
पाऊस
पाऊस घेऊया का? पाऊस डोक्यात लावूया भावाच्या. आणि हा काय शॉट दणदण वाजवू भावा.
किती?
अरे भावाची हळद आहे, जरा दणदण वाजवायला हवं.
ए बॉम्ब घेऊ गो होते.
असं हे कर
मित्रांनो, फटाके घेऊन झाले आहेत आणि आता हार घ्यायला जातोय.
बॉम्ब.
लग्नाची तयारी.
शुभेच्छा.
काय?
भावाच्या लग्नाचे हार.
तुझं लग्न कधी?
माझा पुढच्या वर्षी. कोण असाल तर सांग.
पुढच्या वर्षी? अरे कोण असाल तर सांगू.
शालिवाहन शके क्रोधीं नाम संवत्सरे कार्तीकमासे कृष्णपक्षे नवम्याः तिथौ तथा च आदित्यवासरे शुभदिवस नक्षत्रे शुभयोग शुभकरणे गुणविशेषण विशिष्टायां शुभपुण्यतिथौ। कौंडिन्यगोत्रोत्पन्नस्याः उदय महादेव मेस्त्री शर्मणाः कौंडिन्यगोत्रोत्पन्नस्याः अनिल महादेव मेस्त्री शर्मणाः। हे तुझ्या अक्षत हाताच्या मध्यभागी ठेवायचा, देईंच्या पाणी हातात साठवून ठेवायचं, म्हणायचं मम तथा च अस्य।
तर मित्रांनो, आता पोचलेलो आहे आणि हळद झालेली आहे साहेबांची. सूरज कधी करतोय लग्न?
मी अजून 5 वर्ष आहेत.
5 वर्ष.
होय.
अभि तू
मी करणार पुढच्या वर्षी,
करणार?
नेक्स्ट इयर मे मध्ये.
तर मित्रांनो, उद्याच्या जेवणाची तयारी आता वाजलेत रात्रीचे 3 आणि आता सुरुवात झाली आहे. 3 वाजले.
अरे.
हा, एक नंबर.
बाजीराव ने मस्तानी से मोहब्बत की है, अय्याशी नहीं.
गणपती शुभमंगल सावधान, कुलदेवता शुभमंगल सावधान, ग्रामदेवता शुभमंगल सावधान. स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरो सिद्धिदं बल्लालो मुरुडं विनायकमहं चिन्तामणि स्थेउरं लेण्याद्रि गिरिजात्मको सुवरदं विघ्नेश्वरो ओझरं ग्रामो राञ्जन संस्थितो गणपती कुर्यात् सदा मंगलं शुभमंगल सावधान.
उज्ज्वल गृहस्थाश्रम वधूवरा तुम्हा सुमंगल सावधान.
भुजा त्रिलोक देवी कुल कुल स्वामी.
आली लग्न धरा निवास
दोन्ही पाय उजवे ठेव हातावरती.
ऐकुणी हातातीच उभी मुठीत मिटल्या
12:34 झाले.
अक्षता
हे घ्या, आणताय का? मोबाईल मध्ये मध्ये पकडत ठेव. मला कळायला हवं 12:35 कधी वाजतात ते.
पुरिया सदा मंगल शुभमंगल सावधा मागच्या पासून सारिते नरारी पर्यंत लेकृती ते त्रिवामन परशुराम तिसरा श्रीराम सीतापती
12:35 12:34 झाले. हे यरवंडी लावून घ्या.
अवतार सात मगत द्वापारीचा आठवा श्रीकृष्ण कली माझी बौद्ध नववा कलंकी पुढे धावा शिवमंगल.
करा द्या. आली लग्न घटी समीप नवरा घेवोनिया वाघरा त्रैलोक्ये मधु परतम अंतस्पदा ते धरा दृष्टादृष्ट वधूवरान करणे दोघे करा ही उभी वाजंत्रे बहुकर बलान करणे कुर्या सदा.
समोर लक्ष इकडे, समोर लक्ष स्माइल होते मोबाईल.
स्माइल देवा घाला. ते थांबा ना, कॅमेऱ्यात बघायचं नाही, तुम्ही त्यांच्या चेहऱ्याकडे बघा. ओके, 1 2 3 स्टार घाला.
आज आहे अभिचं लग्न आणि आता लग्न झालेलं आहे आणि आता आम्ही जेवायला जातोय. सो महत्वाचा पार्ट, भूक लागली आहे भरपूर.
महत्वाचा पार्ट.
तुमचं लग्न झालेलं आहे त्यामुळे तुमचा विषय कट. तुझं कधी लग्न?
आमच्या दोघांचा विचारा.
तुझं कधी लग्न? आता अभिचं झालं मे महिने.
मी बोललो ना मे मध्ये.
तू
ह्याचं जमलंय पण आता
आता तर लग्न आहे, वाटत नाही काय? वाटत नाही मला लग्न असं.
हॅलो, याचं जमलेलं आहे पण अजून तो वेटिंग वर थांबलाय थोडा.
कॉम्प्लिकेटेड काय नाही, तरी जरा भाऊसाहेबांना पाठवा. सर तुम्ही करा आधी.
पुढच्या वर्षी, नेक्स्ट इयर तुम्ही रेडी राहा सगळ्यांची या जोरातच.
कुठे होतास?
ऑफिसला लेट जातो तसा लग्नालाही लेट आला. सगळा मुहूर्त बिहूर्त आल्यावर गेला होता कुठे?
कधीपासून आहे मी इथे, समजलं का?
झोपायचं ना.
झोपलो ना भाई तुला. आणतात ते बघ सगळे. हे काय आहे बबली, इकडे जा, तिकडे जा. गणे एक साईड तकडे पहिले वाढला, तकडे वाढा जावा. तकडे पहिले वाढला मला त्यांका.
ए जिमला कधीपासून येणार?
येणार 10वी झाल्यानंतर.
10वी झाल्यानंतर.
हा.
बसले का रे काल माझी बसली?
बसले आता वॉटर कंट्रोल केलंच की होतला व्यवस्थित.
होताला ना?
हो, मानगाव घेऊचा टायटल.
कशाक पोरांका घाबरवतं?
मानगावात भेटू आता.
मानगावला भेटू.
किती वाजता येतला?
येतो 7 वाजेपर्यंत.
ओके, 2 क्रीम लागतले तुका.
ट्रंक पण डबल लागतली.
हा चल चला भाऊ चल.
चलो अभिक सांग.
हा ठीक.
चल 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 चला अभिक सांगा.
वहिनी एक मिनिट हा.
शुभदिनी शुभवेळी आली आमची बारात, शुभदिनी शुभवेळी आली आमची बारात, अभिषेकरावांचे नाव घेते टाकून पहिले पाऊल घरात.
अरे आता इसारलंय रे. नऊवारी साडीचा आज खूप मोठा आहे साज, नऊवारी साडीचा आज खूप मोठा आहे साज, प्रणालीचं नाव घेतो तिला नजर नको लागो कोणाची आज.
नाव घ्या, नाव घ्या, सगळे झाले गोळा. भूषण मेस्त्रींचं नाव लाखात रुपया तोळा.